कापसामध्ये कुठलं तणनाशक वापरता येतं, कापसावरती त्याचा विपरीत परिणाम होतो का, त्याच्यानंतर कापसामधलं कुठलं तण यांनी जळतं, उगवणीच्या नंतरसुद्धा आपण एकदा मारल्यानंतर एक महिनाभर काम जे करतं त्या तणनाशकाची आपण चर्चा करू. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचा दिवस आहेत आणि बऱ्यापैकी बैल नाही भेटले किंवा मग गवताचं रान होतं, जास्त गवत झालं, अशा भरपूर अडचणी आपल्याला असतात. तर त्याची चर्चा, गवताची कापसामधील तणनाशकाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी मित्रांनो रामराम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. फेसबुक पेज असं बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आता मी शेतात आपल्या याच्याच उभा आहे, कपाशी शेतामध्ये, आणि याचे व्हिडिओ मी भरपूर पोस्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये चांडक मेथड आली, त्याच्यामध्ये दादालाड तंत्रज्ञान आलं, त्याच्यामध्ये दाट घनदाट लागवड ही सुद्धा आली. तर अशा भरपूर आपण पोस्ट करत असतो. पण आपल्या पिकामध्ये तण वाढलं तर ह्या सगळ्या पद्धती, ह्या सगळं काही आपण जे करतो ते खतं टाकू, औषधं मारू, हे सगळं काही संजीवक मारू, हे सगळं फेल होतं. कारण की गवत हे आपल्या पिकाशी स्पर्धा करतं आणि गवत एकदा वर आलं की ते पिकाला वाढू देत नाही किंवा मग ते पूर्ण वरच्या वर पीक जातं आणि आपल्याला पाहिजे तसं उत्पन्न भेटत नाही. तर तणनाशकाने कमी खर्चामध्ये आपण जे काही नियंत्रण आहे तणाचे करू शकतो. जर खुरपण करता आलं तर योग्यच आहे, पण खुरपायची जे काही अडचणी आहेत ते तुम्हाला माहिती आहे, मजुराची अडचण तुम्हाला माहिती आहे. क्षेत्र जर जास्त असलं तर तुम्हाला ह्या औषधीचा म्हणजे तणनाशकाचा वापर हा करावा लागतो. माझ्या हातामध्ये त्याचं बिल आहे, 1 लिटर तणनाशक आपण आणलेलं आहे. हे टाटा प्रोडक्ट केविट अल्ट्रा नावाने रिलीज कंपनीचं हे प्रोडक्ट आपण आणलेलं आहे. तर हेच घ्यायला पाहिजे की अशातला काही प्रकार नाही आहे. याच्यामध्ये जो घटक आहे तो इतर प्रोडक्टमध्ये भरपूर आहे. तुम्हाला तुमच्या भागामध्ये जे मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे डोझो मॅक्स आलं, हिटविड मॅक्स आलं, त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेरचं घासासुद्धा आलं आणि हे माझ्या हातामध्ये केविट अल्ट्रा हे सुद्धा खूप चांगलं तणनाशक आहे. तर एका लिटर पाण्यासाठी हे किती ml वापरावं लागतं, तर याचा डोस जो आहे तो एकरी सांगितला जातो 450 ml. पण आपल्याला मध्ये आपली बैलपाळी चालती किंवा विडर चालतं, मग राहिला पट्टा किती तर अर्धा ते 1 फुटाचा. त्या कारणानं आपल्याला तो नियम इथं लागू होणार नाही, ज्याला जर फक्त पट्ट्यात मारायचं त्या माणसाला, त्या शेतकऱ्यांना. तर आपण सध्या मी जे मारलेलं आहे ते एका टाकीला आपण 3.33 म्हणजे जवळजवळ 3 mlच्या आसपास, 3-3.25 mlच्या आसपास एका लिटरला आपण घेतलेला आहे. 3 ml जर धरलं 15 त्रिक 45 म्हणजे 45 ml एका 15 लिटरच्या टाकीला आपण वापरू शकतो. आणि त्याच्यानंतर जर तुमचा चार्जिंगचा फवारा असेल तर त्याचे गुणिले त्या mlमध्ये केलं तर तुम्हाला त्याचा आकडासुद्धा नक्कीच येईल. हे तणनाशक कुठल्या कुठल्या गवतावरती काम करतं, तर लांब पानाच्या गवतावरती आणि गोल पानाच्या गवतावरती सगळ्यावरती हे काम करतं. फक्त आट एक आहे, जमिनीमध्ये ओल पाहिजे.
आणि जी गवताची वाढ आहे, ही गवताची वाढ जास्तीत जास्त 3-4 पानावरती पाहिजे. जेवढं लहान गवत तेवढं लवकर यांनी मरणार. तर याच्यामध्ये जो घटक आहे तो घटक तुम्हाला पायरिथियाबिक सोडियम 6% आणि क्युझोलोफॉफ इथाईल 4% EC AECमध्ये हे घटक आहेत. हा घटक तुम्हाला टर्गा सुपरमध्ये सुद्धा मिळतो आणि टर्गा सुपर तुम्हाला माहिती आहे, एकदा मारल्यानंतर एक महिन्यापर्यंत हे गवत उगू देत नाही, जे काही लहान पानाचं गवत असेल ते, म्हणजे गवतवर्गीय. आणि गवतवर्गीय त्रास आपल्याला भरपूर होतो, त्याच्यामध्ये शिपी आली किंवा मग लहान पानाचं सगळंच गवत आलं. त्या कारणानं तुम्हाला या वर्गातलं मी जे नावं सांगितले ते कुठलंही तुम्हाला घेता येईल. आपण जर म्हणत असाल तर याची किंमत काय, तर आपण टॅक्ससहित हे आणलेलं आहे 3100 रुपयाला 1 लिटर केविट अल्ट्रा. दुकानानुसार भाव कमीसुद्धा मिळतील किंवा जास्तसुद्धा मिळतील. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही जर आणला असेल तर नक्कीच त्याची किंमत लिहायला विसरू नका, म्हणजे इतर शेतकऱ्याला आपल्या नक्कीच कळतं. तर याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगायचं ठरलं तर 2627 रुपये ही याची अमाऊंट झाली आणि लागलेला GST तो वेगळा. तर GST सुद्धा शेतकऱ्याला आपण देत असतो, हे नोकरदार वर्गाने सुद्धा गृहीत धरलं पाहिजे. पावसाचे थेंब तुटू लागलेले आहेत, कॅमेरा लावलेला आहे, तर व्हिडिओ जर आवडता घेऊ. तर तणनाशक हे दुधारी तलवार आहे, टाकी व्यवस्थित फवारून वापरा. या पिकाचं तणनाशकाची टाकी त्या पिकाला जर वापरत असाल तर चांगलं धुवून, 2-4 पाण्याने धुवून, मातीने शेणाने धुवून, सर्फएक्सल टाकून नंतरच ती तुम्ही वापरायला हरकत नाही. पण जर तुम्ही याचं तणनाशक त्यात वापरताल तर नक्की फटका बसणार. 2,4-D याच्या हंगामामध्ये, पावसाळ्याच्या हंगामामध्ये कुठंच वापरू नका, कारण की त्याचा जो 2,4-Dचा जो जे काही हवेमध्ये मिक्स होणारा घटक असतो, जे काही आपण बारीक बारीक तुषार असतात, तर ते काही किलोमीटरपर्यंत सुद्धा जातात आणि पूर्ण पट्टाचे पट्टा, पूर्ण शिवारचे शिवार, हे कपाशीचं जे क्षेत्र आहे ते पूर्ण चिंचोळे पाण्याचं होतं. त्या कारणानं काळजीपूर्वक तणनाशक वापरा, नक्कीच फायदाच होईल. आणि याच्यामधलं मी सांगितलं त्याप्रमाणे हिटवूड मॅक्स घ्या किंवा धानुकाचं तुम्हाला डोझो मॅक्स आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हे केविट अल्ट्रासुद्धा आहे. केविट अल्ट्रा तुम्हाला जर जवळून बाटली दाखवायची तर ही केविट अल्ट्राची बाटली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं असेल तर घासासुद्धा, बाहेरचं घासासुद्धा घेऊ शकता या किमतीच्या नुसार, कारण की यामध्ये सगळ्यात असलेला घटक एकच आहे जो की मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि कुठलंही तणनाशक घ्या आणि व्यवस्थित फवारणी करा, गोल असताना फवारणी करा, नक्कीच रिझल्ट मिळतो. ज्यांना रिझल्ट नाही मिळाला त्याचे कारणसुद्धा खाली लिहायला आपण विसरू नका, कारण की आपण ज्यावेळेस कमेंट करतो त्यावेळेस इतर शेतकऱ्यांनाही त्याची माहिती होत असते. तर 3100 रुपयामध्ये आपण हे आणलेलं आहे आणि हे आणल्यानंतर जवळजवळ 4-5 एकर फवारणी ह्या औषधाने आपली झालेली आहे, कारण की गवत फार कमी होतं, त्याच्या कारणानं मारून घेतल्यानंतर ते गवत पूर्ण जळतंय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.